नंतर हे असं हातानेच हे करून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं असं हातानेच असं एक जीव करून घ्यायचं. मग कांदा हलवायचा, कांदा बघायचा भाजला का, त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा, एक छोटा मोठा टोमॅटो. टोमॅटो पाहिजे तर टाकायचा, नाही नको असेल तर नाही टाकायचा. कांदा भरपूर टाकायचा. एक चमच हिंग, हिंग टाकायचं,
पुढं कर पुढं.
एक चमच हिंग, हिंग पावडर, हिंग पावडर टाकायची म्हणजे कसं आपलं पचनक्रिया वगैरे होते म्हणून हिंग पावडर टाकायची. फणसाची जाडी भाजी थोडी जड असते ना पचायला, म्हणून थोडं हिंग टाकायचा. ती मी तूर डाळ भिजत घातली होती, तुरीची डाळ, ती याच्यामध्ये टाकायची. चांगले हलवायची अशी, मस्त अशी परतून घ्यायची, चांगली अशी भाजायची, चांगली अशी भाजून घ्यायची मस्त. खूप वेळ लागतो जरा कांदा भाजायला, जास्त आहे ना कांदा, मग वेळ लागतो भाजायला.
भाजून घेत ना तर वास लागतो. टाकलं
कच्चा राहिला तर थोडा वास लागतो. थोडं तिखट कमी आहे, मी याच्यामध्ये टाकते थोडं तिखट, जरा तिखट पाहिजे ना म्हणून तिखट थोडं टाकते.
टाकलं.
नंतर मग आता ही भाजी पूर्ण ही शिजवून घेतली आहे ना, त्यामुळे याला वेळ लागत नाही, आता शिजवायची गरज नाही. हे आपण फक्त हलवून घ्यायची, मस्त अशी हलवून घ्यायची. आता आपण ओ वाटाणा, काळा वाटाणा, हरभरे हे आपल्याला आवडलं तर आपल्याला जसं हवं तसं काय टाकून करू शकतो. हे काय विकत आणलेला आहे ना फणस, तो काय घरी नाही आहे, घरचा नाही आहे, विकत आणलेला आहे. एवढा बरोबर नाही आहे, खास नाही आहे, पण बनवते.
<laughs>
हम्म.